राष्ट्रीय शहर आरोग्य अभियानाअंतर्गत भुसावळ नगरपालिका दवाखाना, जावळ रोड येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराअंतर्गत हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, कान नाक घसा व इत्यादी आजारावर मोफत तपासणी व औषधोपचार देण्यात आला. यावेळी भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध फिजिशियन डॉक्टर सूरज बुळे, डॉक्टर तौसिफ खान, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्ती फलटणकर व मुस्कान हॉस्पिटलचे बालरोगतज्ञ डॉक्टर खान व इत्यादी वैद्यकीय कर्मचारी हे फार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रथम धन्वंतरी पूजन करण्यात आले व यानंतर आलेल्या मान्यवरांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले व आरोग्य शिबिरातून मानवी आरोग्य कशा प्रकारे राहू शकते याकरिता मार्गदर्शन डॉक्टर कीर्ती फलटणकर यांनी केले. आरोग्य शिबिरातून आपण आपल्या आजारावर उपचार करून घ्यावे व आपल्या घरात सर्दी, खोकला, पडसे या आजाराचे पेशंट रुग्ण जरी असले तरी त्वरित जवळच्या नगरपालिका व शासकीय इस्पितळात जाऊन लगेच यावर तपास करावा आणि उपचार करून घ्यावे असे आवाहन केले.
फ्ल्यू निघाला का? सर्व फील्डमध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना कळकळीची एकच विनंती आहे, आपल्या भागातील कोणताही ताप, सर्दी, खोकला, जुलाब, उलटी या बेसिक आजारांनी कोणीही जर त्रस्त असेल तर त्यांना आपले ठिकठिकाणी निघालेले नगरपालिकेचे दवाखाने आहेत आणि हा मुख्य दवाखाना आहे, इथेपर्यंत आपण घेऊन या. शिबिरामध्ये तर तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन होतच असतं, परंतु इतर वेळेस देखील आपण या आजारांसाठी नागरिकांना एकच सांगायचं आहे की सतर्क राहा, कोणताही आजार घरी अंगावर काढू नका. शिबिरासाठी मी तौसिफ सरांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सरांच्या आधिपत्याखाली आपण सगळेजण चांगलं काम करतच आहोत आणि नेहमीच करत असता, परंतु या वेळोवेळी येणाऱ्या आजारांच्या बाबत योग्य ते मार्गदर्शन घेऊन त्याच्यातला योग्य तो मेसेज आपण शुद्ध मराठीमध्ये आपल्या एरियामध्ये सांगावं ही सगळी.